सर्वेशकडे बोट दाखवत संदीप सुलभाला म्हणाला. विचित्रच कार्यक्रम असतो हा. सर्वेश इथं उभा आहे, संदीप बाजूला आहे, आलं लक्षात? सुलभाला म्हणून आला, बोट कोणाला दाखवून आला? सर्वेशला. अरे <laughs> सर्वेशकडे बोट दाखवत संदीप सुलभाला म्हणाला. संदीप कोणाला म्हणतो? सुलभाला म्हणतो. लक्षात घ्या. त्याची आई, कोणाची? सर्वेशची आई ही तुझ्या वडिलाची एकुलती एक मुलगी आहे. कोणाला म्हणते तो? सुलभाला. आणि चला लक्षात द्या, इथंच सापडला विषय. म्हणजे सुलभा, सुलभाचे कोण? वडील. लक्ष द्या बरं चांगलं, सुलभाचे वडील. मुद्दा लक्षात घ्या. सुलभा त्याची आई तुझ्या वडिलाची एकुलती एक मुलगी आहे. म्हणजे ही आई कोणाची आता? सर्वेशची. बघा विषय कसा रंगला आता. संदीप सर्वेशकडे बोट दाखवत संदीप म्हणाला सुलभाला, सर्वेशकडे बोट दाखवून राहिला, सुलभाला म्हणते तुझ्या वडिलाची एकुलती एक मुलगी, राईट, ही त्याची सर्वेशची आई आहेत. विषय समजला ना काय? तर त्याची म्हणजे कोणाची? सर्वेशची. सुलभाला म्हणतोय ना, त्याची आई ही तुझ्या वडिलाची एकुलती एक मुलगी आहेत. लक्षात आलं? म्हणजे ह्या दोन कोण झाल्या? बहिणी झाल्या. बरोबर आहे. आता तर सुलभा ही सर्वेची कोण? सुलभा ही सर्वेची कोण? सॉरी, हां, एकुलती एक झाली. हा शब्द लक्षात घे, एकुलती एक म्हटलाय याचा अर्थ ती स्वतःच झाली. स्वतः झाली म्हणजेच कोण? आई. असा विषय तो. ठीक आहे, एकुलता एक शब्द आला.